हा हा.
बघा, खूप अग्रेसिव्ह झालेला आहे. ओ my God. अत्यंत चपळ, अत्यंत भित्रा आणि रागीट पण तेवढाच असतो. Indian rat snake. नमस्कार, कुठं आहे साप? पाठीमाग आहे का? तर मित्रांनो बघा, कृष्णा मधुकर चौरे, गाव अंबानेर, बघा मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे आपण साप रेस्क्यू साठी आले. कुठून जाऊ? तर बघूया आपण स्पॉटवर जाऊ, कोणता साप आहे नक्की तुम्हाला सांगू. तर बघूया, खूप असं चिखलाचं हे आहे, पाऊस पण चालू होता. तर बघूया, समोर ट्रॅक्टर दिसतो, ते ट्रॅक्टर जवळ साप आहे. कुठं गेलं?
तिकडं ते गवताच्या पुढं
इथं. तर मित्रांनो बघा, आपण स्पॉट वरती पोहोचलेलो आहे. तर बघूया कसा साप आहे दादा. साप नाग आहे.
नाग आहे, नाग वाट. हम्म.
कुठं गेला?
इकडे पुढं पुढं
पुढं आला.
पुढं पाहिला भगवान भाऊ तिकडे गेला.
धामण आहे.
नाही नाही, इकडे गेला का?
साप पकडलेला आहे. तर
पडून भाऊ भाऊ ते काढ राहिले व्हिडिओ, थांबा तुम्ही.
हा
त्याची पहिले काटिंग किती पडे का सांगा.
तर मित्रांनो बघा, खूप अडचण होती, साप दिसत नव्हता. तरी पण बघा आपण थोडा त्याचा आधार घेऊन योग्य प्रकारे या गवतामधून सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. बघा, सापाला कोणती इजा होणार नाही याची पण खूप काळजी घ्यावी लागते आणि साप बाईट करणार नाही याची पण काळजी घ्यावी लागते. बघा, खूप अग्रेसिव्ह झालेला आहे. ओ my God. तर मित्रांनो बघा, या सापाची माहिती सांगायची म्हटली तर हा अत्यंत चपळ, अत्यंत भित्रा आणि रागीट पण तेवढाच असतो. Indian rat snake. बघा, याला धामण या नावाने ओळखलं जातं आणि काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. याची लांबी जवळजवळ अकरा फुटापर्यंत सुद्धा होऊ शकते, वाढू शकते. बघा, हे धामण सापाचे जे सहा प्रकार असतात, आपण साईडवर एका स्क्रीनवर टाकत आहे, तुम्ही बघू शकता.
आणि धामण सापाची जी माहिती आहे ती पण माहितीसाठी एक फोटो टाकत आहे. ओ my God, बघा जेव्हा तो तोंड फुगवतो तेव्हा चावण्याच्या अटॅक करण्याच्या स्थितीमध्ये असतो, खूप जोरात चावू शकतो. आणि एक शेतकऱ्याचं एक म्हणणं आहे की बघा हा साप जो आहे गाई म्हशींना पिळा मारून दूध पितो, पण असं काही नाही. कोणताही साप असो दूध पित नाही. सापाने दूध पिल्यानंतर त्याला निमोनिया होऊन मरू पण शकतो. बघा खूप असा चंचल आहे, खूप तरबेज आहे, खूप मोठी साईज पण आहे. तर बघा याला आपण कोणतीही इजा होऊ न देता योग्य प्रकारे एका पिशवीमध्ये टाकणार आहे.
मिनिट मारून देऊ डायरेक्ट.
तर मित्रांनो बघा आपण त्याला पिशवीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू.
काय अडचण? सागर लय पाणी लागलं रे मला.
तर बघा
आता लाईक लो करून देतो तुला. अमेझॉनला परवडत नाही.
योग्य असं माहिती पाहिजे.
अमेझॉनला परवडत नाही जास्त जाऊन. माझ्या गावात नाही परवडत.
हे बघा आपण काळजी घेऊन एका पिशवीमध्ये टाकलेलं आहे. तर तुम्हाला एक कळकळीची विनंती, बघा आपण हा साप काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढवा. भेटूया निसर्गामध्ये जाताना. धन्यवाद.
हा हा.